1962 साली रॅचेल कार्सनबाईंनी सायलेंट स्प्रिंग हा ग्रंथ लिहिला आणि ज्या ग्रंथानं जगाच्या विचार करण्याची पद्धत बदलून टाकली. निसर्गाचा विनाश हा आत्मविनाश आहे. निसर्गामधलं प्रदूषण यामुळे माणसांचं जीवन धोक्यात आलंय हेच त्या ग्रंथाने सांगितलं आणि त्यानंतर पर्यावरण ही संज्ञा जगामध्ये मूळ धरू लागली. मात्र भारतात 1922 सालीच जेव्हा मुळशीमध्ये एक जलविद्युत प्रकल्प तयार होत होता, ज्याच्यामुळे 52 गावं ही त्याच्या पाण्याखाली जाणार होती आणि वीज मुंबईला मिळणार होती, तेव्हा हा विकास नेमका कोणाचा असा प्रश्न विचारून पांडुरंग महादेव बापट यांनी सत्याग्रह चालू केला आणि 7 वर्षाची सक्त मजुरी त्यांनी भोगली होती. त्यानंतरच त्यांना सेनापती बापट अशी उपाधी लागली. स्वातंत्र्य मिळालं 1962 साली. आपल्याकडे कोयना हे अतिशय महत्त्वाचं धरण तयार झालं आणि ते धरण जेव्हा तयार झालं ते दाखवायला जेव्हा पर्यावरणातले गुरु आणि विख्यात शास्त्रज्ञ माधवराव गाडगीळ यांना त्यावेळचे अर्थमंत्री आणि विख्यात अर्थतज्ञ धनंजयराव गाडगीळ तिथं घेऊन गेले, तेव्हा ते म्हणाले, कोयना धरण खूप चांगलं झालंय, त्यामुळे महाराष्ट्राला वीज मिळणार आहे, पण त्यासाठी ज्या हजारो शेतकऱ्यांची जमीन गेली आहे त्यांच्याकडे बघितल्यानंतर मला वाईट वाटतं. 1989 साली जेव्हा नर्मदा धरण तयार होत होतं आणि त्यावेळेला शेकडो गावं पाण्याखाली जात होती, त्या विरोधात मेधा पाटकर उभ्या राहिल्या, तेव्हा मात्र पर्यावरणाची दुसरी चळवळ सुरू झाली, ज्याला असं म्हणता येईल की आधीच्या पर्यावरणवादापेक्षा या पुढच्या टप्प्यानं महत्त्वाचा प्रश्न विचारला की विकास योजना कोणासाठी, हा विकास नेमका कोणाचा आणि कोणाला विचारून तुम्ही करता आणि ही खरी लोकशाही आहे का? हरसूदला जेव्हा मेळावा घेतला गेला तेव्हा 50,000 लोक त्या मेळाव्यात जमले होते. ह्या सगळ्या घडामोडी जेव्हा घडत होत्या तेव्हा आधी अभियंता आणि नंतर समाजशास्त्राचे अभ्यासक, स्वयंसेवी संस्थांच्या सोबत काम करणारे लेखक मिलिंद बोकील हे या सर्व घटना जवळून बघत होते आणि याचा समाज जीवनावर काय परिणाम होतो याविषयी बारकाईनं कधी ललित म्हणजे कथा कादंबऱ्या आणि कधी लेखांमधून या सगळ्याची मांडणी करत होते. एकीकडं उदकाची या आरती या लेखातून मेधा पाटकर कशा घडल्या का एका मुंबईमध्ये शिकलेल्या, टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सेसमध्ये काम करणाऱ्या एका तरुणीला पूर्ण आयुष्य आदिवासींसाठी झोकून द्यावंसं वाटायला लागलं आणि ती त्यांच्या लढ्यासाठी आयुष्य पणाला लावते. तिच्याबरोबर शेकडो आदिवासी हे म्हणजे पाण्यामध्ये उभं राहून आंदोलन करतात, बुडण्याच्या तयारी दाखवतात, स्वतःचा जीव धोक्यात घालतात. याबद्दल एकीकडे ते लिहित होते आणि दुसरीकडे याच वेळेला अगदी छोट्या छोट्या गावात, आदिवासी गावात, विस्थापितांच्या गावात जाऊन त्यांच्याविषयी अनेक गोष्टी ते मांडत होते. उदाहरणार्थ कोयना धरण झालं, त्यानंतर तिथलं जे डिचोली गाव आहे, झालं असं की धरणाच्या नंतर 1985 साली तिथला काही भाग अभयारण्य म्हणून जाहीर करण्यात आला. आता या अभयारण्यामध्ये सर्वसामान्य माणसाला बंदी असते, ते फक्त जणू काही प्राण्यांसाठीच आहे अशा पद्धतीने वागवलं जातं. आता हे डिचोली गाव सपाटीवर नाही आहे, ते बाहेरच्या जगापासून दूर आहे, ते डोंगरामध्ये आहे, त्यामुळे सर्व प्रकारचं तुटले पण त्यांच्या वाट्याला आलं. या गावामध्ये वीज नाही, दवाखाना नाही, शाळा नाही, रस्ते नाही, पोस्ट नाही, असं भकास गाव. म्हणजे एकीकडे धरण होतं, अभयारण्य होतं आणि तिथं वर्षानुवर्ष राहणाऱ्या, त्या भागावर अवलंबून असणाऱ्या लोकांचं पूर्णपणे जीवन उद्ध्वस्त कसं होतं हे मिलिंद बोकील जवळ राहून आपल्याला सांगतात, दाखवतात. आणि मग या स्थलांतरिताच्या यातना आपल्याला का दिसत नाहीत असे आपल्याला प्रश्न पडायला लागतात. दुसरीकडे या अभयारण्यामध्ये वन खातं हे काळजी आणि सरकार काळजी कोणाची घेतं तर प्राण्यांची. त्यामुळे ते म्हणतात की प्राण्यांना अभय आणि माणसांचं काय? ती या दुबळ्या माणसांवर इतका अन्याय होतो या सगळ्या भागामध्ये. म्हणजे आपण बाकी सगळ्या गोष्टीमध्ये बघतो की आपला विकास होतोय म्हणून आपण खुश असतो, पण यांची रोजी रोटी त्यावर अवलंबून असते. त्यांचा जगण्यातल्या प्रत्येक टप्प्यावर त्यांना संघर्ष करावा लागतो. कित्येक जण देशोधडीला लागतात, कोणी स्थलांतरित होऊन शहराकडे जातात, कोणाला शिक्षण मिळत नाही. अशा यातनातनं ते कसे जातात याविषयीचं त्यांनी मांडणी केलेली आहे. एकंदरीतच मिलिंद बोकिलांच्या या कधी ते किनारपट्टीतल्या लोकांचे हाल, कोकणातल्या लोकांचे हाल सांगतात, कधी मराठवाड्यातल्या भूकंपानंतर झालेल्या विधवांचे हाल सांगतात. या सगळ्यामध्ये उपेक्षितांचं अंतरंग आपल्यासमोर आणण्याचं, मूकनायकांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचण्याचं कार्य हे वारंवार मिलिंद बोकील करत आलेले आहेत. आता यामध्ये वारंवार जो प्रश्न पडतो की हा जो विकास आहे तो कसा होतोय, तर तो निसर्गाचा विनाश करून आणि निसर्गावर अवलंबून असलेल्या लोकांना हाकालवून देऊन. यासंबंधी पर्यावरणशास्त्रज्ञ माधवराव गाडगीळ यांनी खूप नेमकेपणानं असं सांगितलेलं आहे की आपल्या सगळ्या जनतेचं जर आपण वर्गवारी करायची ठरवली तर ती तीन विभागात त्यांनी केलेली आहे. एक आहे पर्यावरणीय जनता, जी नदी, समुद्र, जंगल यावर अवलंबून आहे. दुसरीकडे आहेत पर्यावरणीय भक्षक. ते म्हणतात की ही एक लुटारूंची निरंकुश आघाडी आहे, ज्यामध्ये नेते आहेत, काही उद्योजक आणि व्यापारी आहेत आणि नोकरशाही आहे. हे सगळे मिळून पर्यावरणाचं भक्षण करतायत. आणि तिसरीकडे आहे पर्यावरण निर्वासित, की ज्यांना या सगळ्यामुळे पूर्णपणे उपेक्षितांचं अतिशय हलाखीचं जीवन जगावं लागतंय. यामध्ये कोण आहेत? तर भूमिहीन आहेत, अल्पभूधारक आहेत, पशुपालक आहेत, कोळी आहेत, भटके आहेत आणि आदिवासी आहेत. ते पुढं असं म्हणतात की 5/6 लोक हे असे दारिद्र्याच्या महासागरामध्ये आहेत आणि ज्याच्यावर 1/6 पर्यावरण भक्षक हे ऐश्वर्याची बेटं उपभोगतायत. हेच म्हणणं वेगवेगळ्या पद्धतींनी आपल्यापर्यंत मिलिंद बोकील यांनी आणून ठेवले आणि याला पुरावा मिळतो 2021 साली मानववंशशास्त्रीय जे सर्वेक्षण करण्यात आलं त्यामध्ये ते असं सांगतात की आपल्या देशातील 4635 जमाती या पूर्णपणे पर्यावरणावर अवलंबून आहेत. मग असं होतं की या सगळ्या ज्या वेगवेगळ्या योजना येतात, म्हणजे आता समजा कोकणामध्ये आपण गेलो तो कारखाने येत आहेत, मराठवाड्यामध्ये हे सांगताना खूप गोंडस नाव घेऊन येतात की मागास भागाचा विकास. मग त्यांनी भरती ओहोटी या लेखामध्ये डोलवी गावात निप्पॉनचा एक इस्पात म्हणजे लोखंडाचा कारखाना आला. तो आला, त्यांनी खारफुटी नष्ट केले म्हणजे मँग्रोव्ह नष्ट केले, ओढे नाले बुजवून टाकले आणि त्यामुळे खारं पाणी शेतामध्ये घुसायला लागलं. भराव घालण्यासाठी त्यांनी लोकांकडे माती मागितली आणि भाव मिळतो म्हटल्यावर लोक शेती खरवडून माती द्यायला लागले आणि याचे परिणाम 1-2 वर्षातच दिसायला लागले की शेतामध्ये तळं व्हायला लागलं. एकंदरीत या सगळ्या निसर्गाची ही जी काही रचना आहे, निसर्गातले आपले चढ उतार आहेत जमिनीतले, तिथली जी वनस्पती आहे यावर लोक अवलंबून असतात. आता या किनारपट्टीवरचे लोक हे माशावर अवलंबून आहेत आणि या सगळ्या उद्योगामुळे मासे नष्ट होत आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणात बोटी तिथं यायला लागल्या की मासे दूर जायला लागले. या लोकांचं माशातनं मिळणारं उत्पादन, त्यांचं अन्न धान्य हे सगळं त्यातनं नष्ट व्हायला लागलं, त्यांची स्थानिक पिकं नष्ट व्हायला लागली. त्यामुळे हा केवळ पर्यावरणाचा आणि निसर्गाचा विनाश नाही आहे, तो तिथल्या संस्कृतीचा, जगण्याचा विनाश कसा आहे याबद्दल आपल्याला मिलिंद बोकील सांगतात. एकंदरीत काय की या सगळ्या प्रकल्पामध्ये आपल्याला प्रश्न पडतो की लाभार्थी नेमके कोण आहेत. एक नक्की आहे की या योजना अशा तशा तयार होत नाहीत. ह्या तयार करताना कित्येक वेळेला तिथल्या स्थानिक लोकांना सहभागी करून घेतलं जातं त्या लाभामध्ये.
म्हणून त्यांचाही सहभाग त्याच्यात होतो. याविषयी परत अनेक ठिकाणचं आणि भारतातलंही असं एक निरीक्षण आहे की आपल्याकडं ज्या नैसर्गिक संपदा आहेत त्याचा जेव्हा विनाश केला जातो तेव्हा त्यामध्ये म्हणजे समजा आपण जंगलाचा विनाश असं समजूया, तर त्या जंगलाचा विनाश करता असताना तिथली नोकरशाही, तिथले नेते हे जसे सहभागी असतात तशी तिथली स्थानिक जनतासुद्धा त्यात सहभागी असते. म्हणजे लाकूड जर तोडलं तर त्यातला पैसा त्या आदिवासींच्या काही नेत्यांपर्यंत जात असतो, ज्याला आपण आत्ताच्या या काळाला पोस्ट ट्रुथ असं म्हणले, सत्योत्तर काळ. यामध्ये सगळेजण लाभार्थी करून घेतलेले आहेत, त्यामुळे निसर्ग विनाशात सगळेच्या सगळे सहभागी आहेत. मग निसर्ग वाचवणार कोण असा एक वेगळा प्रश्न यावेळेला निर्माण होतो. अजून एक प्रश्न यावेळेला निर्माण होतो की अशा वेळेला जेव्हा या विरोधात आंदोलनं चालू होतात ते आंदोलनं नेमकी जन आंदोलनं आहेत का? कारण एनरॉनच्या विरोधात तुम्ही आंदोलन चालू केलं की तातडीनं त्याला कदाचित एका वेगळ्या कुठल्या तरी कारखान्याचा पैसा येतो. समजा नंदीग्रामला आंदोलन चालू झालेलं आहे, ते शेतकऱ्यांनी केलंय का त्याला पाठबळ दुसऱ्या कुठल्या कारखान्याने दिलेलं आहे, यामध्ये आपण नेमकी कोणती बाजू घेतो? तर त्यावेळेला मिलिंद बोकील असं म्हणतात की आपला समाज आहे ना, हे एक न उलगडलेलं कोडं आहे, अतिशय कूट आहे, त्यामध्ये अतिशय भेदभाव आहेत, अनेक चिरफाळ्या आहेत, तरी देखील इतके वर्षानुवर्षे शतकानुशतके हा कसा टिकला हे कोड आहे, परस्परावलंबनामुळे का काय. परंतु 20व्या 21व्या शतकात आपण आल्यापासून यामध्ये अनेक खूप असे बदल होत आहेत की जे परत मूळ स्थितीला जाऊ की नाही याविषयी शंका व्यक्त करणार आहेत. वास्तविक हे जे सगळं लेखन आहे बोकिलांचं ते 2000 सालच्या आधीच आहे आणि खरा वेग याला 2000 सालानंतर आलेला आहे. आता 2020 नंतर तर ज्या मोठ्या बेधडकपणे सर्व पर्यावरणाचे कायदे, कोस्टल रेग्युलेशन झोन असू दे, जंगलाचा कायदा असू दे, हे सगळे तोडून एक मोकाट रान उद्योगांना मिळतंय आणि त्यावेळेला सर्वसामान्य जनतेला कोणीही विचारत नाही. अशा परिस्थितीमध्ये कित्येक सामान्य लोक चला मिळते ते आपण घेऊ असा विचार करत असतील, तर ह्या सगळ्या वाटचालीची एक नोंद असायला पाहिजे, म्हणून मिलिंद बोकील यांनी याची नोंद करून ठेवलेली आहे. आपण या सगळ्याकडे कसं पाहावं? तर पर्यावरणाचे जसे आर्थिक प्रश्न आहेत, सामाजिक आहे, तर ती सामाजिक प्रश्नांकडे तिथली स्थानिक जनता कशी बघते? बोकील मेंढालेखाला जातात आणि तिथले लोक जो जंगलाचा एक नवीन कायदा निघालेला आहे, लाभ आम्ही सगळ्यांनी करू, आमच्या गावात आमचं सरकार, हे नेमकं तिथं कसं आलेलं आहे, पाचगावला कसं आलेलं आहे. एकीकडे आदिवासी भागात स्वयंपूर्ण पद्धतीने स्वतःचा विकास करून घेणारे लोक काय पद्धतीने राहत आहेत आणि त्याच वेळेला संघर्ष कोणाला करायला लागतोय, त्या संघर्षामध्ये पाणी असताना म्हणजे पाणी वाटप संस्था तयार केली तर त्यामध्ये कसे प्रश्न निर्माण होतात, विकास योजनांमध्ये एकंदरीत काय होतं, किंवा ज्या आपण सामाजिक कित्येक ज्या चळवळी आहेत, ज्या समन्वयाच्या आहेत, ज्या विकासाच्या आहेत, त्यामध्ये काय होतं, या बाबतीमध्ये आपल्याकडचे फार पाण्यात मोठं काम करणारे विलासराव साळुंके म्हणून गेलेले आहेत की पाणी येईपर्यंत लोक सगळे एकत्र राहतात, पाणी आल्यानंतर खऱ्या अर्थानं संघर्ष चालू होतो. या सगळ्याला आपण उत्तर कशी देणार आहोत? तर आपल्याला असं वाटतं की 21व्या शतकात ही जी पुढची पिढी आहे जी या सगळ्या गोष्टीकडे कदाचित जागरूकपणे बघायला लागेल. आत्ता आपल्याला अनेक संधी पण उपलब्ध झालेल्या आहेत, अनेक प्रकारचं ज्ञान आपल्याला मिळतंय. या सगळ्याला एकत्र घेऊन आपल्याला कसं जाता येईल त्यासाठीचा एक काय म्हणूया आपण बेंच मार्क हा मिलिंद बोकील यांनी दिलेला आहे. त्याच्या पुढं कसं जायचं हे मात्र आपल्याला ठरवावं लागणार आहे. धन्यवाद.